तुम्ही बोलायचे साहेब, आम्ही ऐकायचं.
काय सांग, म्हणजे काय तुम्हाला काय पाहिजे त्याचा अर्ज तर मिळाला, अर्ज तर मिळाला
अर्ज मिळाला आहे साहेब. अपेक्षित काय आहे की आम्हाला तहसील ऑफिसमधून आता कसं आहे की प्रशासन ज्यावेळेस चालवायचं असते त्यावेळेस तहसील, महसूल ह्या सगळ्यांचे एकमेकांशी कोऑर्डिनेशन पाहिजे. आणि ज्या ज्यावेळेस अनधिकृत बांधकाम होतं, अतिक्रमण होतं, ह्यावेळेस पोलीस प्रशासन आणि महसूल प्रशासन यांनी एकत्र काम करून बाबा ॲक्च्युअली तिथं काय चाललंय काय नाही बघणं ही जबाबदारी तुमची राहते. तर प्रांत साहेबांना अचानक कुठं मिटिंग लागली म्हणून प्रांत साहेब नाही, सरड्यात कुठं काय पाणी वाढलंय त्यामुळे तहसीलदार तिकडे गेलेले. पण आपण त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून त्यांचा एखादा प्रतिनिधी आपल्यासोबत घेऊन जर प्लॉट धारकांसोबत तिथं गेला, आपण स्थळ पाहणी जर केली तर तो कशा पद्धतीने तो रस्ता अडवलाय, दोन सर्वे नंबरच्या मधून जाणारा, गावच्या शिवेवरून जाणारा रस्ता अडवून कसं बांधकाम केलेलं आहे ओपन स्पेसला, आणि त्या बांधकामाचा परवानगा आहे नाही आहे ही तहसीलचा कोण तुमच्यासोबत एखादा घेतला तर तो तिथं दिवाणी संदर्भात जो काय असेल विषय तो तिथं तुमच्यासमोर तहसीलचा माणूस विचारू शकतो. आणि बाकीचं तिथं समजा आता तिथं काय जर गेलं तर साहेब पुढचा व्यक्ती हा गुंड प्रवृत्तीचा, त्याच्यावरती आपल्या पोलीस स्टेशनमध्ये बरेचसे तक्रार अर्ज आहेत, NCI गुन्हे दाखल झालेले. तिथं गेला की तो या लोकांना काही ना काहीतरी दमदाटी करणं, मारहाण करणं असा प्रकार 100% घडणार आहे. तो तिथं प्रश्न निर्माण होणार म्हणून जर तुम्ही तिथं असाल, महसूल प्रशासन तिथं असेल, या लोकांना साहेब काहीतरी नाही मिळून जाईल. कारण दंडेलशाही पद्धतीनं आज त्यांनी साहेब रेकॉर्डवरती तो पहिल्यांदा आलेला आहे, आतापर्यंत तो रेकॉर्डवरती कुठंच नाहीये. त्याचा सातबारा नाही, त्याचा तिथं काहीच संबंध नाही कसला, दस्त दुसऱ्याच्या नावाचा, सातबारा तिसऱ्याच्याच नावाचा, आणि हा माणूस तिथं स्वतःची टोलेदार इमारत बांधून आज तिथं वास्तुशांती घालतो.
कलेक्टर साहेब ज्यावेळेला बांधकाम परवाना रिलीज करतात त्या बांधकाम परवानाच्या ऑर्डरमध्ये एक पॉईंट असा असतो की पोलीस प्रशासन आणि स्थानिक प्रशासन ज्या ज्या वेळेला ही ऑर्डरची कॉपी मागणी करेल त्या त्या वेळेला ही कॉपी तुम्ही त्या स्थळप्रती डिस्प्ले केली पाहिजे बांधकाम करताना, की येणाऱ्या माणसानं ती बघितली पाहिजे. म्हणजे इव्हन अथॉरिटी सुद्धा आज असं म्हणते की जर लोकल अथॉरिटीनं जर ती कॉपीची मागणी केली तर ती तिथं दर्शवणं हे त्या ऑर्डरमध्येच लिहिलेलं असतं. आता माझ्या काय ऑर्डर आहे ते क्लॉज आहे त्याच्यात की तुम्ही कुठल्याही बांधकामात जाऊन ऑर्डर चेक करू शकता की हे खरंच अनधिकृत आहे का काय आहे का, ह्या पॉवर दिलेल्या आहेत त्या ऑर्डरची परत पाहिजे तरी मी तुम्हाला दिली.
आणि अनधिकृत बांधकाम डिमॉलिश करायचं पण पॉवर्स आहेत.
ते ठीक आहे, पण किमान बघितलं तरी ते कुठेतरी
म्हणजे कळलं ना की कुणाचं आहे काय आहे.
पुढचं काय का होईल,
कारण ह्या बांधकामाच्या अनुषंगाने यापूर्वी ज्यावेळेस केस दाखल झाली होती त्यावेळेस ते बांधकाम सांगण्यात आलं होतं की संजय विष्णू राऊतचं आहे. जर बांधकाम संजू विष्णू राऊतच्या रेकॉर्डवरती तर आज संजू वसंत काळे हा का ही करतोय, वास्तू घालतोय, म्हणजे उद्या भविष्यात हे बांधकाम कुणाचं हा जर प्रश्न उपस्थित झाला तर वकील म्हणून मी नोटीस काढायची कुणाला, दिवाणी न्यायालयात मी पार्टी करायची कुणाला. पण आज जर आपलं स्पॉट व्हेरिफिकेशन झालं तर 100% तुमच्या समोर तुमच्या स्टेशन डायरीची एंट्रीज मला कॉर्पोरेटिव्ह होणार आहेत ना मॅटर चालवायला. प्रशासन आलं होतं, प्रशासनासमोर घडलेलं आहे सगळं.
तुम्ही एवढं तरी म्हणू शकता जाऊन.
की बाबा हे कुणाचंही सांग.
हा, बस.
आम्ही काय करणार नाही, फक्त विचारा तरी हे कुणाचं आहे.
बांधकाम कोण, मालक कोण आहे याचा?
पंचनामा एकदा करून घेतलं मालक कोण आहे, किमान त्याच्यावर कायदेशीर प्रोसेस पुढची चालू तरी करता येईल.
संपलं.
ह्यांनी तर खोक्यातल्या पोटाने फसवत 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 वास्तुशांतीपर्यंत आला विषय.
असं तुमच्याकडून व्हायला नको, तुमच्याकडून त्यांना प्रोटेक्शन मिळणं अपेक्षित आहे.
प्रोटेक्शन नाही हे.
त्यांना नाही, आम्हाला.
त्यांना नाही, त्यांना म्हणलं.
प्लॉट धारक आज तिथं जाणार आहे.
नाही, त्यांना तर साहेब आतापर्यंत पोलिसांचं प्रोटेक्शन आहे का तर आहे.
तुमच्याकडे
कारण काय झालं साहेब, आम्ही हा लढा लढतोय तर माझ्या 353 आहे, ह्यांच्या अॅट्रॉसिटी खंडणी आहे, ह्यांच्या 420 दाखल आहे, तो ह्युमन राईट्स वाला म्हणून हे आतापर्यंत घडलेलं आहे पोलिसांनी.
प्रोटेक्शन देणं
म्हणजे साहेब मी तुमच्यावर, तुम्ही आल्यापासून गोष्ट वेगळी, पण ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार होतं उद्धव ठाकरेंचं, त्या काळात हे सगळं झालेलं आहे. आणि ही ग्रामपंचायत पण त्यांच्याच राजगटाकडे आहे. मग राजगटाकडे असलेल्या ग्रामपंचायतीने याला अभय दिलंय, ग्रामसेवक निंबाळकर त्यांचंच आहे सगळं. हा प्रकार आता आमचं भाजपचं सरकार आहे, हे जर प्रकार थांबला नाही तर आमच्या सरकारची प्रतिमा मलिन होणार आहे. त्यामुळे ह्या गोष्टीसाठी काय सरकार म्हणून मला सुद्धा काहीतरी नैतिक जबाबदारी ना की माझ्या सरकारच्या काळात लोकांवरती अन्याय नाही झाला पाहिजे, एवढीच अपेक्षा. आणि प्रशासनानं आम्हाला सहकार्य करावं. त्याच्या मेहुण्याने सुद्धा साहेब नगरपालिकेत तसंच बांधकाम केलेलं आहे बोगस. फक्त आज त्याचे पेपर्स नसल्यामुळे मी त्याविषयी भाष्य करत नाही ऑन रेकॉर्ड, फक्त ऑफ रेकॉर्ड तुम्हाला सांगतो, पण ती सुद्धा मी रेकॉर्ड पुढे आणणार.